हम भारत के बच्चे हैं, सपनों से भरे, न्याय और समानता लेकर आगे बढ़े, स्वतंत्रता की रोशनी हर दिल में जगे.
कारण इंग्रजांनी आपल्यावरती राज्य सुरू केलेलं होतं हे त्यांना मान्य नव्हतं. जर आपल्याला यांना इंग्रजांना जर भारताबाहेर काढायचं असेल तर सर्व सैनिकांना एकत्र करायचं म्हणून आझाद हिंद सेनेची स्थापना केली. आणि असा तडफदार युवक यांनी अनेक तुरुंगवाससुद्धा भोगलेलं होतं. यांना जालियनवाला बाग हत्याकांड ही जी घटना आहे ती मनाला त्यांना भेडसावू लागली आणि त्याच्यामध्येच त्यांनी बहिष्कार आणि इंग्रजांच्या विरुद्ध लढायचं असं मनामध्ये निश्चय केला आणि सर्व सैनिकांना एकत्रित केले आणि सैनिकांना त्यांनी संदेश दिला, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. आणि अशा पद्धतीनं या सैनिकांना तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, सफलता मिलती है लेकिन इंतजार करना पड़ता है, अशा त्या घोषणा देऊ लागले. चलो दिल्ली, जय हिंद, अशा विविध प्रकारच्या घोषणा देऊन युवकांना संघटित केले.
नोकरी मिळाली. भारताला गुलामगिरीतून मुक्त करण्याची भावना त्यांच्या मनात ठसलेली होती. त्यामुळे त्यांनी इंग्लंड येथील नोकरी सोडून भारताला स्वातंत्र्यातून मुक्त करण्याच्या चळवळीत भाग घेतला. त्यांना खूप मोठा संघर्ष करावा लागला. ते असे म्हणत की संघर्षाने मला मनुष्य बनवले, माझ्यात आत्मविश्वास निर्माण केला जे माझ्यात आधी नव्हते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आपले सर्वस्व आपल्या मातृभूमीसाठी पणाला लावले. अनेक 21 ऑगस्ट 1943 रोजी आझाद सेनेचे सेनापती पद देऊन त्यांना सेनापती म्हणून घोषित करण्यात आले.
होते. त्यावेळी इंग्रज अधिकारी भारतीयांना तुच्छ लेखायचे, जेणेकरून की भारतीय कोठेही पुढे जाऊ नये, भारतीयांना मानाचे कोठेही स्थान मिळू नये, मानाचे कोठेही नोकरी मिळू नये असे त्यांना वाटायचे. त्यामुळे ते मुलाखती घेत असताना कोणतेही प्रश्न विचारून त्यांना भंडावून सोडायचे. आणि असंच जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जेव्हा मुलाखतीसाठी नंबर आला, त्यांना आत बोलावले गेले आणि जेव्हा त्यांना पहिला प्रश्न विचारला, भारतीयांना ते प्रश्न विचारचे, उदाहरणार्थ तुमच्या डोक्यावरती केस किती, तुम्ही आता किती पावले चालवणार, जेणेकरून भारतीय ते प्रश्न विचारतात विलक्षण त्यांच्यामध्ये एकाग्रता त्यांची विचलित व्हायची आणि त्यांची प्रश्नांची उत्तरे चुकायची. पण जेव्हा सुभाषचंद्र बोस यांच्यावरती प्रश्न विचारला, यांचा जेव्हा प्रश्न विचारला गेला की तुमच्या माथ्यावरती जो पंखा फिरत आहे त्यांच्या पंख्याच्या पाती किती आहेत, त्यावेळी त्यांनी उत्तर देताना मात्र ठणकावून सांगितले की मी जेव्हा ह्या प्रश्नाचं उत्तर देईल तेव्हा तुम्ही दुसरा कोणताही मला प्रश्न विचारायचा नाही. त्यावेळी इंग्रज अधिकारी म्हटले की तुम्ही प्रश्न विचारला आहात, तुम्ही प्रश्न विचारला, पण प्रश्न विचारल्यानंतर जेव्हा तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर दिला नसाल.